मंडळी, 25 ते 30 हजाराचा आपण फोन घेत असतो, माहिती का? 25 ते 30 हजारात फोन घेण्यापेक्षा जर तुम्ही व्यवसाय स्टार्ट केला तर तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण प्रत्येकाला आता इंटरेस्ट आलेला आहे कपड्यांचा व्यवसाय करण्यामध्ये. तर तुम्ही कपड्याचा व्यवसाय करू शकता आणि कसा करायचा आहे चला आपण त्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मंडळी, आता रमजान आलेला आहे, तर रमजान स्पेशल आपल्याकडे जास्त काय कलेक्शन चालत असतं म्हणजे पाकिस्तानी सूट कलेक्शन चालत असतं. डबल मार्जिन मध्ये जर तुम्हाला सेल आउट करायचं असेल तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला याच्यात जी मार्जिन मिळणार आहे ना ती खूप सुंदर आणि तुमचं कस्टमर सुद्धा जुळवणार आहे. तर चला आपण कलेक्शन कडे वळूया की पाकिस्तानी सूट तुम्हाला इथे कसे मिळणार आहे. तसं तुम्हाला जर प्राइस रेंज माहिती करायची असेल तर तुम्ही स्क्रीनवर नंबर आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट सुद्धा करू शकता. जसं मी फर्स्ट वाला जे कलेक्शन दाखवते ना मंडळी, खूप सुंदर आहे बघा. स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीत प्रत्येकाला वस्तू आवडत असते, प्रत्येकाला प्रॉडक्ट आवडत असतं. तर तुम्ही याच्यावर बघू शकता जे वर्क आहे खूप सुंदर आणि छान कलेक्शन तुम्हाला याच्यावर दिलेलं आहे. मल्टी कलरचा धाग्याचं वर्क असणार आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. सर्वात मेन गोष्ट तुम्हाला सांगून देते, इथे जे पण वर्क असतं, पॅटर्न्स असतं, तुम्हाला एकदम फिनिशिंग सोबत आणि अप टू डेट मिळत असतं आणि प्रॉपर तुम्हाला कट सोबत हे सूटचं कलेक्शन इथे मिळणार आहे. जसं तुम्ही हे बघू शकता, अगदी सुंदर नेट मटेरियलचं तुम्हाला खूप सुंदरसं दुपट्ट्याचं कलेक्शन मिळणार आहे. प्रॉपर 2.25 मीटरचा दुपट्टा आणि 2.5-2.5 मीटरचं तुम्हाला टॉप आणि बॉटमचं इथे कलेक्शन मिळणार आहे. म्हणजे काय, पाकिस्तानी सूट जर आपण घ्यायला गेलो तर त्याच्यात कट पण आपल्याला व्यवस्थित हवे असतं, डिझाईन पॅटर्न हवं असतं, दुपट्टा पण आपल्याला प्रॉपर लेंथ सोबत हवा असतो. चला पुढचंही आपण कलेक्शन बघूया. कलर कॉम्बिनेशन काहीतरी वेगळं, डिझाईन पॅटर्न काहीतरी वेगळं, ते सुद्धा तुम्हाला इथे हे कलेक्शन हे मिळणार आहे. खूप सुंदर आहे, प्रॉपर धाग्याचं वर्क आहे याच्यावर, मल्टी कलरचं पण याच्यावर तुम्हाला काम मिळणार आहे. बघा, प्रत्येक महिलेची, प्रत्येक व्यक्तीचा टेस्ट वेगवेगळा आहे आणि प्रत्येकाला आपल्या आपल्या पद्धतीने जगायला आवडत असतं. त्याच पद्धतीने जर तुम्हाला कलेक्शन हवे असेल तर तुम्ही इथे व्हिजिट करू शकता अजमेरा फॅशन मध्ये. म्हणजे की स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे, सरळ यायचे तुम्हाला सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. चला याच बाबतीत आपण पुढचंही कलेक्शन बघूया. अगदी सुंदर, म्हणजे की नक्कीच मी सांगते, जे पण तुम्हाला कलेक्शन आजचे दाखवते ना त्याच्यात तुम्ही डबल टिबल मार्जिन आरामात कमवू शकता, कारण रमजान स्पेशल हे सगळे कलेक्शन लगेच 2 ते 3 दिवसात सेल आउट होत असतात आणि इथे पण स्टॉक राहत नाही बरं का. जसं तुम्ही व्हिडिओ बघणार ना तर लगेच परचेसिंग करा, ऑनलाईन किंवा ऑफलाईन तुम्ही परचेसिंग करू शकता. चला अजून तुम्हाला पुढचं कलेक्शन दाखवते. तुम्ही म्हणाल मॅडम व्हिडिओ तर अर्धा झाला पण प्राइस रेंज तुम्ही सांगत नाहीये, तर तुम्हाला प्राइस रेंज माहिती करायची असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, एकदम सोपी पद्धत, स्क्रीनशॉट घेतल्यानंतर आमच्या ऑनलाईनच्या टीम सोबत तुम्ही सगळं डिस्कस, जे प्रश्न जे शंका आहे तुम्ही त्यांच्यासोबत शेअर करू शकता. चला, लाईट कलर मध्ये तुम्ही बघू शकता, एखाद्याचं बुटीक असेल ना तर बुटीक साठी हे कलेक्शन खरंच बेस्ट आहे. म्हणजे की लाईट वेट आहे आणि जास्त आपण म्हणतो ना, जास्त डिझाईन्स नाही आवडत महिलांना, मग सिम्पल आणि सोबर हे लुक वाईज खूप सुंदर आहे. प्रॉपर याच्यात पण धाग्याचं वर्क आहे, स्टोन वर्क आहे आणि त्याचा जो दुपट्टा आहे ना ऑर्गेन्झा मध्ये तुम्हाला हा दुपट्टा मिळणार आहे. लेंथ म्हणजे की याची एकदम प्रॉपर लेंथ असणार आहे. या पद्धतीने तुम्हाला कट बॉर्डरचं जे लेस दिली आहे, कट बॉर्डर मध्ये आपण साड्या बघत असतो तसंच तुम्हाला कट बॉर्डर मध्ये पण इथे दुपट्टा मिळणार आहे. खूप सुंदर आहे, प्रत्येकाला वेगळं कलेक्शन आवडत असतं आणि आता 2025 साठी काहीतरी वेगळं कलेक्शन ठेवायचं असेल तर हे कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. नक्कीच तुम्ही एकदा इथं व्हिजिट करा. अजमेरा फॅशन मध्ये 25 ते 30 हजारात तुमचा आरामात व्यवसाय स्टार्ट होतो. जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये सांगितलं ना, तुम्ही 25 ते 30 हजारात मोबाईल घेतात, त्याच्यापेक्षा एक व्यवसाय स्टार्ट करा. व्यवसायामध्ये पैसे जर आपण गुंतवले तर आपल्यासाठी बेस्ट आहे, कारण कोणाला पैसा नकोय, सगळ्यांना पैसा हवाय. म्हणून तुम्ही मोबाईल किंवा काही वस्तू न घेता तुम्ही एक आपला व्यवसाय स्टार्ट करा. सर्वात शेवटचं आणि बेस्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवते, खूप सुंदर आहे. इतकं सुंदर कलेक्शन म्हणजे की नक्कीच तुमचं कस्टमर खुश होणार आहे आणि तुम्ही पण खुश होणार आहे. एवढं सुंदर कलेक्शन आहे, अगदी छान. प्रॉपर याच्यावर तुम्हाला जे स्टोन वर्क आहे, सिक्वेन्स वर्क आहे आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे. आणि दुपट्टाही दाखवते मंडळी, म्हणजे एवढं अप्रतिम आणि छान कलेक्शन या व्हिडिओमध्ये होतं की मला स्वतःलाही आवडलं, की म्हटलं चला मराठी लोकांसाठी काहीतरी कलेक्शन वेगळं आणावं, म्हणून मी विचार केला की रमजान स्पेशल काहीतरी कलेक्शन आज घेऊन येते आणि आमच्या मराठी लोकांना इथं येण्यासाठी मी सांगते तुम्ही एकदा व्हिजिट करा. ऍड्रेस मगाशी सांगितलं आहे, तुम्ही ऑनलाईन सुद्धा हे सगळे कलेक्शन मागू शकता. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.